माशांनी आणली निंबवी ग्रामस्थांवर आंदोलनाची वेळ. गावातील वेक बॉयलर रिसर्च अँड ब्रीडिंग farm या कंपनीपासून गावकऱ्यांच्या आरोग्यास धोका. गावातच माशांच्या होत असून पोल्ट्री व्यवसाय गावातून बंद करण्याची मागणी. श्रीगोंदा येथील निंबवी गावामध्ये 400 मीटरच्या आत वेक boiler recharge and breeding farm या पोल्ट्री व्यवसाय चालू करून जाणीवपूर्वक मानवी आरोग्यास धोकादायक पोल्ट्री व्यवसाय थाटला आहे. यामुळे गावांमध्ये प्रत्येक ठिकाणी माशाच माशा मोठ्या प्रमाणात निर्माण झाल्यात. शेतामध्ये, घरात, जेवणामध्ये प्रत्येक ठिकाणी माशाच माशा आढळत आहेत. यामुळे गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून हे पोल्ट्री व्यवसाय निंबवी गावातून बंद करून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माशांचे ताट घेऊन या झाडावर असलेल्या माशा गळ्यात घालून उपोषण करताना आनंदा गावडे, अमोल गावडे, स्वप्नील लोखंडे, अशोक गावडे आदी उपस्थित होते. पुढे निवेदनात म्हटले आहे की वेक boiler research and breeding farm कंपनीचे कन्सल्ट परवाना निंबवी गावातील सातबारा उतार्यावर नाही, जो गट नंबर आहे तो अस्तित्वातही नाही असा अहवाल महसूल विभाग श्रीगोंदा यांच्याकडून प्राप्त झालाय. तसेच या कंपनीला व्यवसाय परवाना प्राप्त करून घेण्यासाठी निंबवी ग्रामपंचायत यांचे बनावट ना हरकत प्रमाणपत्र सादर केले आहे. या विषयाची अहवाल पंचायत समिती श्रीगोंदा यांच्याकडून प्राप्त झालाय. व्यवसायासाठी आवश्यक असणारे अनेक अधिकृत परवाने कंपनीला निंबवी ग्रामपंचायतने प्राप्त केलेले नसतानाही निंबोळी गावात रहिवासी वास्तव्यापासून 400 मीटरच्या आत पोल्ट्री व्यवसाय चालू करून जाणीवपूर्वक मानवी आरोग्यास धोकादायक परिस्थिती आणि प्रदूषित वातावरण तयार केलेलं आहे. त्यामुळे सदर ही कंपनी त्वरित बंद करण्यात यावी आणि सदर कंपनीचा सातबारा गट नंबर अस्तित्वात नाही, तसेच ग्रामपंचायतचे ना हरकत प्रमाणपत्र अधिकृत सही शिक्क्यानुसार नाही. या व्यवसायाने केंद्रीय भूजल विभागाची परवानगी देखील नाही. तसेच या व्यवसायास आरोग्य विभाग श्रीगोंदा यांची वाढीव बांधकामास परवानगी देखील नाही. तसेच या व्यवसायास पशुसंवर्धन विभाग श्रीगोंदा यांची या व्यवसायास पशुसंवर्धन विभाग श्रीगोंदा यांची बांधकामाची देखील परवानगी नाही. तसेच सदर प्रदूषणकारी व्यवसाय हा मानवी वस्तीपासून 380 ते 425 मीटरच्या आत सुरू आहे, जो नियमावलीनुसार 500 मीटरच्या पुढे असावा. त्यामुळे या व्यवसायाला त्वरित बंद करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात आलंय.
निंबवी ग्रामस्थ, मी आनंदा जयसिंग गावडे, माजी सैनिक, निंबवी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आम्ही निंबवी गावात चालू असलेला श्री व्यंक बॉयलर रिसर्च ब्रिडिंग फार्म या पोल्ट्री व्यवसायाविरोधात उपोषण बसलो आहोत.
ह्या व्यवसायास जे परवाना घेतलेला आहे तो परवाना गट नंबर निंबे गावात नाही, तर हा व्यवसाय पण निंबे गावात नको आहे असं आमचं पहिलं मागणं आहे. जेव्हा परवानगी घेताना यांनी निंबे गावाच्या अधिकृत NOC घेतलेली नाही आहे. ज्या गटावर प्रदूषण बोर्डाकडून कन्सल्ट लायसन घेतला आहे तो गट नंबर 517 आपल्या हा निंबे गावात नाही आहे. तर हा मानवी आरोग्यास हानिकारक प्रदूषणकारक व्यवसाय निंबे गावात का? ह्या व्यवसायामुळं आमचं आरोग्य एवढं बेहाल झालं आहे की माश्या, वास, दुर्गंधी यांनी आम्हाला नको नको केलं आहे. सदर व्यवसायास पंचायत समिती श्रीगोंदा, तहसील कार्यालय श्रीगोंदा, आरोग्य विभाग श्रीगोंदा, पशुसंवर्धन विभाग श्रीगोंदा, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ अहिल्यानगर सदर शासकीय कार्यालयांचे योग्य ते अधिकृत अहवाल नाही आहेत, तरी पण हा व्यवसाय अनधिकृतपणे झाले. आज 17 वर्ष निंबे गावात चालू आहे. या अनधिकृत व्यवसाय चालू करण्यासाठी शासनाला 2 दिवस लागले, पण हा व्यवसाय बंद करण्यासाठी आज झाले 17 वर्ष आम्ही लढत आहोत, तरी शासन आमच्याकडे लक्ष देत नाही आहे. माझं शासनास कलेक्टर साहेबांचं निवेदन आहे की आपण आम्हाला 20/5 आंदोलन उपोषण करण्यास स्थगिती दिली होती की आम्ही कारवाई करू. आज झालं एक महिना, आपण याच्यावरती काय कारवाई केली? आपण निंबवी ग्रामस्थ आणि निंबवी गावातील माजी सैनिकांना काय नाही दिला, हा माझा कलेक्टर साहेबांना प्रश्न आहे. जर आपण आज एक सैनिकाचा जर आपण एवढा सैनिकाला जर आपण फसवता तर आपण बाकी जनतेला काय न्याय द्याल? मी मुख्यमंत्री साहेबांना पण ईमेल केला होता. मुख्यमंत्री साहेबांनी दखल दखल घेऊन कलेक्टर साहेबांना तो माझा ईमेल पाठवला, पण त्या ईमेलसुद्धा कलेक्टर साहेबांनी काही उत्तर दिलेलं नाही आहे. मी आज कलेक्टर साहेबाला सांगतो, जर आम्हाला न्याय जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. हा पोल्ट्री व्यवसाय जोपर्यंत बंद होऊन चालू केलेलं बांधकाम जोपर्यंत पाडत नाही तोपर्यंत माझं उपोषण चालू राहील. अंतविधी म्हणजे आरती जरी उठली तोपर्यंत तरी मी तुम्ही हटणार नाही आहे.
तर शिर्के, मी निंबी गावातून बोलते, श्रीगोंदा तालुका, जिल्हा अहमदनगर. आम्हाला कुक्कुटपालनाविषयी बोलायचं आहे मला. तर आम्हाला खूप त्रास होतो आहे माशांचा, त्याच्यामुळं ते कुक्कुटपालन बंद झालंच पाहिजे. हा निर्णय सरकारने लवकर घ्यावा ही विनंती आहे सरकारला.
किती वर्षापासून हा त्रास होतोय तुम्हाला?
आम्हाला 17 वर्षे झाले त्रास होतोय.
यांनी आरोग्याला काय धोका?
हा, आजारी पडतात मुलं, त्रास होतोय. माशांचा खूप त्रास होतोय, त्याच्यामुळे बंद करण्यात यावे हे कुक्कुटपालन, बाकी काही नाही.
निर्भय महाराष्ट्र पार्टी तालुका अध्यक्ष श्रीगोंदा. आम्ही गेली 17 वर्षापासून पोल्ट्रीविषयी सरकारकडे मागणी करतोय बंद करण्यासाठी. सरकार याच्यावरती कुठलाच निर्णय देईना. आम्ही 2-3 वेळा उपोषणं पण केली. आता इथून पुढं आम्ही किती तारखेला आत्मदहनाचं 14 जुलैला आत्मदहनाचं आमचं मुख्यमंत्री यांना निवेदन आहे. तरी सरकारने योग्य ती कारवाई पोल्ट्रीवरती करावी आणि आम्हाला योग्य तो न्याय द्यावा ही विनंती.